नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहे विदर्भातील एक शांत, सुंदर आणि भक्तिपूर्ण ठिकाण आनंदसागर येथे. हे संत गजानन महाराजांची नगरी शेगाव येथे आहे. हे बघा, आपल्या समोर आहे आनंद सागरचे प्रवेशद्वार. श्री गजानन महाराज संस्थानने हे सुंदर प्रकल्प उभारले आहे आणि हे केवळ पर्यटन स्थळ नसून आध्यात्मिक केंद्र सुद्धा आहे. येथील हिरवळ, विविध रंगांची फुलं आणि झाडांची रचना बघून मन प्रसन्न होते. येथे श्री गजानन महाराजांची एक भव्य प्रतिमा आहे. या आध्यात्मिक केंद्रात थोर संतांच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या आहेत. तर सध्या तरी येथे दोनच मंदिरं दर्शनासाठी सुरू केलेली आहेत, एक गणेश मंदिर आणि दुसरं शिव मंदिर. तर आपण आता आधी जाणार आहे गणेश मंदिराकडे. या मंदिराची वास्तुकला अत्यंत सुंदर आहे. मंदिराच्या मागच्या साईडलाच एक अत्यंत सुंदर तलाव आहे. तर आता आपण आलो आहे आनंद सागर मधील अत्यंत पवित्र आणि एक शांत ठिकाणी श्री शिव मंदिरात. हे मंदिर आहे एक सुंदर शिल्पकला, भक्ती आणि आध्यात्मिक शांततेचे प्रतीक. येथील हिरवळ, विविध रंगांची फुलं आणि झाडांची रचना बघून मन प्रसन्न होते. जर तुम्ही शेगावला येणार असाल तर आनंद सागरला अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय गजानन.